महाशिवरात्री महा महाशिवरात्रीची पूर्वतयारी सुरू असताना सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथील पुरातन महादेव मंदिराचा शिखर जीर्णोद्धार व कलशारोहण सोहळा आणि त्यानिमित्त पंचदिनी सप्ताहाचे आयोजन गागरे पाटील परिवार व समस्त ग्रामस्थ तसेच श्रीराम जन्मोत्सव समितीच्या योगदानातून ही पूर्वतयारी सुरू आहे. मित्रांनो, आत्ता आपल्याला या ठिकाणी दिसत असलेलं जे वातावरण आहे, सगळीकडे पूर्वतयारी सुरू असताना या ठिकाणी प्रत्येकजण आपापली सेवा देताना दिसत आहेत. मित्रांनो, खरं तर आत्ता यानंतर लगेचच श्रीराम जन्मोत्सव दोन हजार पंचवीसची पूर्वतयारी सुरू होणार आहे. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथील शिवकालीन म्हणजे पुरातन दोनशे ते तीनशे वर्ष जुन्या असलेल्या महादेव मंदिराचा शिखर जीर्णोद्धार या महाशिवरात्रीच्या पर्वकालात होणार आहे. त्यानिमित्ताने पंचदिनी सप्ताहाचे आयोजन केलेले आहे. तरी सर्व भाविकांनी या ठिकाणी येऊन आपला सहभाग देत अन्नदान व ज्ञानदानाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. या ठिकाणी आमचे सर्वांचे लाडके सन्माननीय मेजर ताराचंद चंद्रभान गागरे पाटील तसेच आमचे बंधू महेश गागरे या ठिकाणी दिसत आहेत. मित्रांनो, दुपारची वेळ आहे. दुपारच्या वेळेत सुरू असलेली ही सेवा या ठिकाणी श्री क्षेत्र कानडगाव येथील आमचे आदरणीय कैलासवासी वीरनाथ मामा यांचे चिरंजीव या ठिकाणी उद्याच्या उद्या जो सप्ताह सुरू होणार आहे त्या सप्ताहाच्या मंडपाची पूर्वतयारी करताना दिसत आहेत. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे सुरू असलेला हा महाशिवरात्रीच्या पर्वकालातील सप्ताह आणि या ठिकाणी हा आणि या ठिकाणी सहकुटुंब या ठिकाणी राबताना दिसत आहेत. अतिशय सुंदर व्यवस्था, साऊंड सिस्टीम, मंडप, लाईट डेकोरेशन त्यांच्यातर्फे दिलं जाणार आहे. मित्रांनो, आपण आता या ठिकाणी उद्याची जी तयारी आहे ती तयारी पूर्णत्वाकडे जात असताना आपण आता महादेव मंदिराच्या गाभाऱ्यात आपल्या फोन आल्यामुळे डिस्कनेक्ट झालं त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आपण आता जात आहोत महादेव मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये. या ठिकाणी हा ध्वज आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी आपल्या गावातीलच पाहुणे आदरणीय गोरखभाऊ अतिशय सुंदर प्रकारे ही रांगोळीची सेवा देताना दिसत आहेत प्रत्येक कार्यक्रमामध्ये आणि या ठिकाणी सुद्धा ते आपली सेवा देताना दिसत आहेत. सुंदर अशा वृक्षांची लागवड या ठिकाणी या कालामध्ये झालेली आहे आणि रंगरंगोटी सुद्धा पूर्ण झालेली आहे. मित्रांनो, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे दरवर्षी सालाबादप्रमाणे प्रत्येक वर्षी एक काम लोक लोकसहभागातून होत असतं. महादेव मंदिराच्या शिखर जीर्णोद्धाराबरोबरच गावातील दानशूर ग्रामस्थांनी या वर्षीचा जो वैकुंठ रथ आहे तो वैकुंठ रथ या वर्षी तयार होणार आहे. ज्या वैकुंठ रथाची सुद्धा पूर्वतयारी सुरू आहे आणि गावातील प्रत्येक वाडी वस्तीवरून त्यासाठी योगदान आलेलं आहे. या ठिकाणी उद्याची पूर्वतयारी सुरू असताना या ठिकाणी हा यज्ञमंडप आणि यज्ञमंडपा सभामंडप आणि सभामंडपात हा स्थापन झालेला यज्ञ आदरणीय हरिभक्तपरायण किरण गुरु ठोंबरे यांच्या मार्गदर्शनाखाली हा पंचदिनी महासप्ताह सुरू आहे. विलोभनीय अशी ही शंभू महादेवाची पिंड, त्यावरती राम अक्षर हे कोरलेलं आहे. आवाज अगदी घुमतोय मनापासून, कसलीही साऊंड सिस्टीम नाही. या ठिकाणी फोन आल्यामुळे या ठिकाणी फोन आल्यामुळे डिस्कनेक्ट झाले त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथील हे शंभू महादेवाचं मंदिर आणि या शंभू महादेवाचं मंदिर महादेव मंदिर श्री क्षेत्र Tambhere असं नामकरण अगोदर होतं. यानंतर उद्या जो सप्ताह पंचदिनी सप्ताह त्यामध्ये याचं नाम मंदिराचं शंभू महादेवाचं नामकरण विधी होणार आहे. त्याचं नाव काय असेल आपण कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. मी थोड्याच वेळात तुम्हाला दाखवणार आहोत. त्या ठिकाणी अगदी रंगीत त्यावरती आवरण आहे, ते उद्या त्याचं महाराजांच्या हस्ते अनावरण होणार आहे. अतिशय सुंदर मंजूळ आवाज या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळेल. मित्रांनो, कोणतीही साऊंड सिस्टीम म्हणजे पूर्वीच्या काळी जे मंदिरं बनवली जायची अतिशय सुंदर, कितीही मोठ्या आवाजात बोललं तरी तो आवाज स्पष्ट आणि सुंदर येतो. असं हे शंभू महादेवाचं मंदिर. आणि आवाज, माझा आवाज जरी खराब असला तरी तो कसा येतो कमेंटमध्ये लिहायला सांगू विसरू नका मित्रांनो. ओ ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्षीयमामृतात्. ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्षीयमामृतात्. आदरणीय गोरख भाऊ यांनी केलेला हा शंखनाद.
ओम नमः शिवाय.
ॐ सानंदमानंदवने वसंतम आनंदकंदं हतप्रापवृंदं वाराणसीनाथमनाथनाथं श्रीविश्वनाथं शरणं प्रपद्ये. मित्रांनो, उद्याच्या महाशिवरात्रीला या ठिकाणी प्रचंड गर्दी असणार आहे, तरी आपण सर्वांनी या ठिकाणी येऊन दर्शन घ्यावे ही नम्र विनंती. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथील पंचदिनी सप्ताह आणि सप्ताहाची सुरुवात उद्यापासून होणार आहे. उद्या सप्ताहाचा पहिला दिवस बुधवार दिनांक सव्वीस दोन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते नऊ हरिभक्तपरायण रामायणाचार्य मनोहर महाराज सिनारे व सायंकाळी हरिभक्तपरायण किरण गुरुजी ठोंबरे श्री क्षेत्र Tambhere यांची कीर्तन सेवा होणार आहे. त्यानंतर गुरुवार दिनांक सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्तपरायण महंत अर्जुन महाराज तनपुरे श्री संत कवी महिपती महाराज देवस्थान ट्रस्ट ताराबाद यांची कीर्तन सेवा होणार आहे. त्यानंतर अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्तपरायण भरत महाराज धावणे, वेळ संध्याकाळी सात ते नऊ यावेळेस महाराजांची अमृतवाणीतून कीर्तन सेवा सादर केली जाणार आहे. त्यानंतर एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्तपरायण प्रकाश महाराज आव्हाड, वेळ संध्याकाळी सात ते नऊ यांची कीर्तन सेवा होईल. आणि तदनंतर रविवार दिनांक दोन तीन दो दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजता होमहवन व प्राणप्रतिष्ठा हरिभक्तपरायण वेदशास्त्र संपन्न किरण गुरु ठोंबरे यांच्या मंत्रोपचारात होणार आहे. सकाळी नऊ वाजता हरिभक्तपरायण महंत अर्जुन महाराज तनपुरे, मठाधिपती श्री संत कवी महिपती महाराज देवस्थान ट्रस्ट ताराबाद यांच्या शुभ हस्ते कलशारोहण होईल व त्यानंतर हरिभक्तपरायण रामायण रामायणाचार्य मनोहर महाराज सिनारे यांच्या अमृतवाणीतून काल्याची कीर्तन सेवा होईल. त्यानंतर गागरे पाटील परिवाराच्या वतीने काल्याचा महाप्रसाद होईल आणि या कार्यक्रमाची सांगता होईल. मित्रांनो, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे अतिशय भक्तिमय वातावरणात सुरू असलेला हा सप्ताह उद्याची सुरुवात होणार आहे, त्यासाठी ही पूर्वतयारी सुरू आहे. उद्या सकाळी ध्वजारोहण हरिभक्तपरायण मनोहर महाराज शिनारे व वे हरिभक्तपरायण वेदशास्त्र संपन्न किरण गुरु ठोंबरे यांच्या शुभ हस्ते होणार आहे. आणि मित्रांनो, आपण मी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो फोटो या ठिकाणी रेखांकन केलेला आहे, आदरणीय साळवे सर आणि त्यांचे सहकारी देवीदास यांनी रेखाटन केलेला हा जो छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे, या ठिकाणी जी पिंड आहे ती पिंड आपण ज्या दिशेला जाऊ त्या दिशेलाच दिसते, म्हणजे थ्री डी डायमेन्शनमध्ये आहे. हे पहा, आपण प्रत्यक्षात पाहू शकतो. मी पूर्व बाजूला आलेलो आहे तरी ही पिंडीचं जे जे पिंडीचं जे पुढली बाजू आहे, जे तोंड आहे, मुखाची बाजू आहे, ती आपल्या बाजूने दिसते. आता मी पश्चिमेकडे जात असताना ती परत आपल्या आपण ज्या दिशेने आहे त्या दिशेकडे दिसणार आहे. अति अतिशय सुंदर अशी कलाकृती या ठिकाणी या महादेव मंदिराच्या या भिंतीवर रेखाटलेली आहे. आदरणीय साळवे सरांना मनापासून धन्यवाद. या ठिकाणी आपण पाहतात, या बाजूला आपण पश्चिमेकडे आलेलो आहोत, तरी ही जी तोंडाची बाजू आहे पिंडीच्या ती आपल्याकडे दिसत आहे. पुन्हा एकदा पहा, आपण या ठिकाणी समोर आलेलो आहे, समोर आपल्याला दिसतंय. असं हे सुंदर रेखांकन त्यांनी केलेलं आहे.
आता आपण पाहत आहात जी कलशारोहण ज्या ठिकाणी मंदिराचा शिखर जीर्णोद्धार झालेला आहे, त्या शिखर जीर्णोद्धाराच्या बरोबर पायथ्याशी जो लाल कपडा दिसतोय त्या कपड्याच्या आतमध्ये उद्या नामकरण या मंदिराचं महादेवाचं होणार आहे. तर त्या नामकरणाचा जो फ्लेक्स आहे तो आपल्याला या ठिकाणी दिसतोय. त्या फ्लेक्सवरती काय नाव असेल हे आपण कमेंटमध्ये लिहायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद. यापूर्वी फक्त महादेव मंदिर असं ओळखलं जायचं आणि आज उद्यापासून या मंदिरासाठी महादेवा शंभू महादेवासाठी हे वेगळं नाव असणार आहे. ते नाव काय आहे, आपल्या मनातील नाव असेल तर आपण कमेंटमध्ये लिहायला विसरू नका मित्रांनो. मी Sunuannagagarepatil, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथून. असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण माणसाचं माणूसपण आणि गावाचं गाव पण टिकवणारी माणसं. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपला चॅनल आपल्याच माणसांसाठी, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere. या ठिकाणी प्रत्येक धार्मिक कार्यक्रमात ज्यांचं मोलाचं सहकार्य असतं असे आमच्या गावातील Jagtap Infra Ventures India Private Limited या कंपनीचं योगदान प्रत्येक वेळेस आमच्या गावात धार्मिक कार्यक्रमात, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक प्रत्येक ज्या ठिकाणी योगदानाची गरज पडेल त्या ठिकाणी आदरणीय जगताप तात्या तसेच त्यांचे चिरंजीव निखिल शेठ वेळोवेळी आम्हाला मदत करत असतात. ज्या ज्या वेळेस आम्ही त्यांच्याकडे मदतीसाठी गेलो असेल, आम्ही रिकाम्या हाती आम्हाला कधीच पाठवत नाही. असे आदरणीय जगताप तात्या आणि निखिल शेठ यांनाही मनापासून धन्यवाद. या ठिकाणी जी टँकरची या ठिकाणी जो प्रवेशद्वाराजवळ समोरील जो रस्ता आहे तो धुण्यासाठी पाणी वापरण्यात येत आहे. काय मग बरं आहे का? बरं आहे का? या ठिकाणी आपल्याला समोर मी अगोदर सांगितल्याप्रमाणे लोक सह लोकसहभागातून जी जी कामे होतात त्या कामाचा हा जो समोर बोर्ड आहे तो वैकुंठ रथाचा आहे आणि वैकुंठ रथासाठी सुद्धा ग्रामस्थांनी भरभरून योगदान दिलेलं आहे आणि थोड्या दिवसातच वैकुंठ रथ गावात येणार आहे. मित्रांनो, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे दरवर्षी एक काम लोकसहभागातून होत असतं. यावर्षी महादेव मंदिराचा शिखर जीर्णोद्धार तसेच वैकुंठ रथ आणि या ठिकाणी आपल्याला बाजूला प्रवेशद्वाराच्या बाजूला जो आहे तो श्रीराम रथ मागील वर्षी आमच्या गावातील सर्व दामसूर समाज बांधवांच्या लोकवर्गणीतून झालेला आहे आणि त्याची व्यवस्था सुद्धा अतिशय मंदिराच्याच प्रांगणामध्ये सुंदर व्यवस्था या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. हा श्रीराम रथ दर एकादशीला हा श्रीराम रथ श्री क्षेत्र ताहराबाद प्रति पंढरपूर पंढरपूर समजल्या जाणाऱ्या संतकवी महिपती महाराजांचं देवस्थान, या देवस्थानकडे दर एकादशीला हा रथ रवाना होत असतो. कालच एकादश झालेला आहे आणि सर्व वारकरी मंडळांच्या मंडळींच्या उपस्थित हा रथ श्री क्षेत्र ताहराबाद येथे गेलेला होता. आज तो पुन्हा या ठिकाणी लावलेला आहे आणि वैकुंठ रथ उद्या किंवा लवकरच वैकुंठ रथ सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे दाखल होणार आहे. मंदिर आणि मंदिराच्या परिसरातील ह्या ठिकाणी बळीराजा, शेतकऱ्यांचा अभिमान बळीराजा शिल्प या ठिकाणी बनवण्यात आलेला आहे. लोकसहभागातून प्रत्येक वर्षी जसं काम होतं त्या काही वर्षापूर्वी लोकसहभागातून साकारलेलं हे बळीराजा शिल्प आपण पाहतात. आणि मागील वर्षी या ठिकाणी जो सेल्फी पॉइंट आहे तो सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere हे जे ब्रीद वाक्य आमच्या गावातील प्रत्येक तरुणांच्या मनामधील आहे ते या ठिकाणी बनवण्यात आलेलं आहे. असं हे सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere. धन्यवाद मित्रांनो. वेळोवेळी आपण या ठिकाणी उद्या सुरू होणाऱ्या पंचदिनी हरिणाम सप्ताहाचं सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या यूट्यूब चॅनलमधून प्रक्षेपण करणार आहोत. आपण सर्वांनी पाहत राहा सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere हा यूट्यूब चॅनल. धन्यवाद मित्रांनो. पुन्हा भेटूया उद्या सकाळी. शिवरात्रीच्या सर्वांना मनापासून मनापर्यंत हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक sunuannagagarepatil सह मेजर ताराचंद चंद्रभान गागरे पाटील. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere. धन्यवाद. झिंग.
दमला गड्या अण्णा, बोलू बोलू दमला अण्णा.
बस.
अरे एक फुटच कमी पडले. बा त्याला तिथं फुटवा, तिथं फुटवा.